नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
डॉ जे जे मगदूम इंजिनिअरिंगच्या 55 विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. जयसिंगपूर येथील डॉ जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या 55 विद्यार्थ्यांची क्यू स्पायडर कनेक्ट पुणे या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली, अशी माहिती महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर शुभांगी पाटील यांनी दिली. क्यू स्पायडर ही एक लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये काम करणारी नामांकित सॉफ्टवेअर कंपनी आहे. उद्योगाच्या गरजा आणि शैक्षणिक अभ्यासक्रमातील अंतर कमी करण्यावर ही कंपनी लक्ष केंद्रित करते. जगात विविध ठिकाणी कंपनीची केंद्र असून जागतिक पातळीवरती विद्यार्थ्यांना करिअरच्या संधी उपलब्ध करून देण्यामध्ये कंपनी अग्रेसर आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना 3 लाखांहून अधिक पॅकेज देऊ केलंय. महाविद्यालयातील कॉम्प्युटर विभाग 10, MCA 2, IT 16, AIDS 13 व ETC 14 अशा एकूण 55 विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड झाली आहे. ॲप्टिट्यूड टेस्ट, ग्रुप डिस्कशन व पर्सनल इंटरव्ह्यूद्वारे विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairman advocate doctor Sonali Magdum, executive director doctor Sunil Admute यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, ट्रेनिंग प्लेसमेंट कॉर्डिनेटर यांचं सहकार्य लाभलंय. Bhandafod News करता सहसंपादक विवेक कांबळे.